नमस्कार पालकांनो, कसा ओळखाल तुमच्या मुलांचा मूड? लहान मुलं, विशेषतः 4 ते 10 वर्षाची जी मुलं असतात, त्यांना शाळेतून आल्यानंतर शाळेत काय झालं हे सांगण्याची खूप उत्सुकता असते. ते तुमच्याजवळ आले की दप्तर आणि बूट हे जागेवर ठेवण्या पहिल्यांदाच त्यांना आईला खूप काही सांगायचं असतं. पण काही काही मुलं अशीही असतात की ते शाळेत काय झालं ते अजिबात सांगत नाही. मग अशा मुलांना आपल्याला बोलतं करावं लागतं. काही अचूक नेमके प्रश्न जर आपण मुलांना विचारले तर मुलांना जे काही वाटतं त्यातून आपल्याला त्यांचा मूड समजावून घेता येतो. म्हणजे आपण उदाहरणादाखल एक 3-4 प्रश्न पाहूयात की आज दिवसभरात अशी कोणती गोष्ट घडली की ज्याचा विचार तू दिवसभर करत होतीस, किंवा असा एखादा चांगला क्षण किंवा अशी एखादी गोष्ट जी शाळेमध्ये घडली आणि तुला खूप छान वाटलं, ते तू सांगशील का माझ्याशी, शेअर करशील का माझ्याबरोबर? तिसरं, तुम्ही मुलांना असंही विचारू शकता की तुला काही प्रॉब्लेम आहे का, काही एखादी गोष्ट अशी आहे का ज्याचा तुला त्रास होतो आहे, ज्यामुळे तुला स्ट्रेस येतो आहे किंवा तुला टेन्शन येतं आहे, तर तू माझ्याबरोबर शेअर करू शकतोस. आणि मुलं तुमच्याबरोबर घरी जेव्हा असतील आणि मोकळा वेळ असेल त्यावेळेला तुम्ही मुलांच्या मनात जर का तुम्हाला खरोखरच घर बांधायचं असेल, त्यांच्याशी जर स्वतःला जोडून घ्यायचं असेल, त्यांच्या मनात काय चाललं आहे हे समजावून घ्यायचं असेल, तर तुम्ही मुलांशी जरूर हा प्रश्नाद्वारे संवाद करू शकता की आपल्या कुटुंबाबरोबर आपण जे जे क्षण घालवले, ज्या ज्या ठिकाणी फिरलो, मग ट्रीपला गेलो असू, सिनेमाला गेलो असू, बगीच्यात गेलो असू, एखाद्या नातेवाईकाकडे गेलो असू, गावाला गेलो असू, कोणत्या अशा आठवणी आहेत की ज्या आपल्या कुटुंबाबरोबरच्या तुला सगळ्यात जास्त आवडल्या आहेत. त्यावरून तुम्हाला मुलाची आवड निवड, त्याच्या मनाची अवस्था, तो कोणत्या क्षणी सुखी असतो, आनंदी असतो, कंटेंटेड असतो किंवा समाधानी असतो ते कळेल. कसं झालं आहे की आजचं आपलं आयुष्य अत्यंत गतिमान आहे. नोकरीनिमित्ताने आई वडील, घरातली बरीचशी माणसं ही बाहेर असतात आणि मग आपण मुलांशी कनेक्टेड व्हावं म्हटलं तरी ते आपण कनेक्ट होऊ शकत नाही, आपण पुरेसा वेळ देऊ शकत नाही. पण अशा अचूक प्रश्नांच्या माध्यमातून आपण मुलांशी चांगलं जर बोलत राहिलो तर आपल्या दोघांचंही बॉन्डिंग चांगलं होईल, नातं अधिक दृढ होईल. एवढंच नव्हे तर बोलत राहिल्यामुळे आपण आपल्या मुलांना खूप चांगले विचार देऊ शकतो. असं म्हणतात की तुम्हाला जर का मुलांशी कनेक्टेड व्हायचं असेल तर कम्युनिकेशन खूप गरजेचं आहे. आणि अखेरीस पालकांनो, तुम्हाला तरी तुमचं मूल आनंदी आणि समाधानी हवं असंच वाटतं ना? मग असं जर हवं असेल तर त्याकरता आपण मुलांशी सतत वेगवेगळ्या प्रकारच्या प्रश्नांच्या माध्यमातून, पण ते अचूक आणि नेमके असतील असं जर का आपण प्रयत्न केला तर आपल्याला आपल्या मुलांचा मूड जाणून घेता येतो आणि आपली मुलं अधिक जास्त मोकळी होतात, आपल्या मनातलं सांगतात, त्यांना आपल्या पालकांविषयी विश्वास वाटतो की आपण आपल्या पालकांशी कोणतीही गोष्ट मोकळेपणाने बोलू शकतो, शेअर करू शकतो. आणि अखेरीस तुम्हालाही तुमचं मूल हे आनंदी आणि समाधानी हवं असतं. यापेक्षा वेगळं मला नाही वाटत पालकांना कुठलं जास्त मोठा आनंद असू शकेल. तर आपण जरूर आपल्या मुलांचा मूड जाणून घेऊ शकतो जर त्यांच्याशी आपण प्रश्नांच्या माध्यमातून बोलतं राहिलो तर. धन्यवाद.